राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता, त्याचसोबत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता. दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. ज्या दिवसाची शेतकरी बांधव प्रतीक्षा पाहत होते तो दिवस आज आला आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून टोटल चार हजार रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे, जमा आज होणार आहे. शेतकरी बांधवांनो, सरकारने आज अशी अधिकृत यादी जाहीर केलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे. चला तर अगदी एका मिनिटामध्ये यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणकोणते शेतकरी पात्र राहणार आहे व कोणकोणते अटी घातलेले आहे. सर्व काही अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. आताची शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता, अखेर त्याच हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती नरेंद्र मोदीजी साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनी आता दिली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती आताच या ठिकाणी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे, ज्याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट बघत होते. तर बघा, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता, त्याचसोबत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज दुपारी तीन वाजता टायमिंग देखील जाहीर करण्यात आला आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन वाजता रक्कम जमा होत आहे, परंतु आज ते उद्यापर्यंत बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी हप्ता तर जमा होणार आहे, परंतु बघा यापैकी अठराच जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यात येत आहे असं सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं आहे. शासनाकडून पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची महत्त्वपूर्ण बातमी आज वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांनी पाहिली आहे. काही निश्चित केलेल्या बँकांमध्येच हा निधी जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, ते खरोखर आज शेतकऱ्याला मिळणार आहे का हे आपण अगदी पुराव्यासह पाहत आहोत. शेतकरी बांधवांनो, पुरावा देखील जाणून घ्या. याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजना व पीएम किसान योजना एकत्रितपणे माहिती आपण जाणून घेत आहोत. सध्या शेतकरी बांधवांनी पेरणी झालेली आहे, या ठिकाणी कापूस पण आला असेल आणि कापूस पण या ठिकाणी आता काढून दुसरे पिके लावलेली असतील. बघा, तर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निधी देण्याचं ठरवलेलं आहे, कारण की बघा आता जो काय मधामध्ये ऊन वारा पाऊस असे प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले, त्यामुळे बघा शेतकऱ्यांना आधार मिळण्यासाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता बघा या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षामध्ये घेऊन जे का शेतकऱ्यांचे पावसामुळे नुकसान झाले आहे बघा त्याचा पीक विमा देखील शेतकऱ्याला मिळत आहे. ते आता बघा त्यानंतर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पी एम किसानचा एकवीसवा आणि बघा नमोचा आठवा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आता हप्ता सोडण्यात येत आहे. म्हणजे की बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून बघा उद्या अठरा जिल्ह्यामध्ये वितरण होणार आणि आज देखील अठरा जिल्ह्यामध्ये वितरण होणार. टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा शेतकऱ्यांचे नाव जर यादीमध्ये आले असेल बघा अठरा जिल्ह्यामधील जर तुम्ही असाल तर बघा तुम्हाला चार हजार रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आता शासनाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य दोन्हीकडे भाजपचे सरकार आहे, त्यांनी विचार करून हा निर्णय घेतला आहे. राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वितरण होणार आहे. बघा दोन टप्पे आता करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे राहणार आहेत. तर बघा आज टोटल अठरा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण प्रक्रिया पार पडत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो ई के वाय सी सर्वात प्रथम तुम्ही पूर्ण करून घ्या. गेल्या वर्षी गेल्या महिन्यामध्ये मागील हप्ता बघा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित झाला होता, तेव्हा अनेक शेतकऱ्यांना पैसे भेटले नव्हते. याचे मुख्य कारण म्हणजेच शेतकऱ्यांनी आधार सीडिंग केलेली नव्हती. बघा ज्या शेतकऱ्यांनी ही आवश्यक कामे केलेले नव्हते त्यांच्या खात्यामध्ये या योजनेचा एक पण रुपया आला नाही आणि त्यांना विसाव्या हप्त्यापासून वंचित राहू लागलं होतं. म्हणून जर तुम्ही आतापर्यंत हे कामे केले नसतील तर तात्काळ करून घ्या, नाहीतर तुम्हाला पुढील हप्ता मिळणार नाही असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. आता प्रश्न आहे पीक विम्याचा, तो शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे? सूत्रांकडून भेटलेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम देखील जमा होत आहे. कदाचित काही शेतकऱ्याला आता पीक विमा देखील भेटलेला आहे, परंतु भरपूर शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या दोनच दिवसामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे अशी मोठी माहिती बघा सूत्रांनी सध्या दिलेली आहे. आता बघा मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळाला नव्हता त्याचे एक कारण असे होते की त्यांचे खाते सरकारने निश्चित केलेल्या खात्यांच्या यादीमध्ये नव्हते. तर बघा, यामुळे सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांच्या म्हणण्याने बारा खाजगी बँका आणि बारा सरकारी बँका निवडलेल्या आहे. मग बघा, आज आणि उद्या नमो शेतकरी व पी एम किसान योजनेचे हप्ते फक्त निवडलेल्या बँकांमध्येच जमा करण्यात येणार आहेत. आता बघा, त्या कोणकोणत्या बँके आहे ज्या बँकेमध्ये निधी जमा होतोय? तर बघा, पंजाब अँड सिंध बँक, त्यानंतर Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, त्यानंतर कॅनरा बँक, युनियन बँक, बघा त्यानंतर या ठिकाणी Baroda Bank, Punjab National Bank, I C I C I Bank, त्यानंतर H D F C Bank, नंतर आहे कोटक महिंद्रा बँक, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, बघा State Bank of India, Post Payment Bank. बघा, या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा केली जात आहे. परंतु हेच महत्त्वाचे अठरा जिल्हे आहे ज्या अठरा जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. आता ते कोणते जिल्हे आहे लगेच पाहून घेऊया. बघा, यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये आपण आता पाहिल्याप्रमाणे तुमचे खाते असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला देखील आज आणि उद्या दोनच दिवसामध्ये पैसे मिळणार आहे. बघा, आज पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे आणि बघा या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. बघा, आता या ठिकाणी उद्या आणि आज ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे, तर आजची यादी सरकारने जाहीर केली आहे. तर बघा, यादीमध्ये सांगितलेले जिल्हे नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, त्यानंतर आहे ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली. बघा, आता गडचिरोलीमधून तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आपल्याला सांगा. त्यानंतर उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर, चंद्रपूर. बघा, ह्या सर्व जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता निधी रक्कम मिळत आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, अठरा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्ह्याचा समावेश असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. उदाहरणार्थ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे जवळचे खेडेपाडे असतील तिथे देखील सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम आता जमा केली जात आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. आज दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्हाला कोणत्याही क्षणी किंवा त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये टोटल चार हजार रुपये जमा झाल्याचा मॅसेज तुम्हाला येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या बातम्या तुम्हाला पुढेही पाहायला मिळणार. तर बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला निधी रक्कम आता मिळत आहे.
तर कसल्याही प्रकारे काळजी किंवा चिंता करण्याची शेतकऱ्यांना गरज पडणार नाही, कारण की सरकारने सांगितल्याप्रमाणे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. परंतु अट एकच आहे, सर्वात मोठी अट म्हणजे फार्मर I D card शेतकऱ्यांनी काढलेला असावा. जर तुम्ही फार्मर I D card काढलेले नसेल तर तात्काळ काढून घ्या, नाहीतर या ठिकाणी नरेंद्र मोदीजी साहेबांनी स्पष्टपणे या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं आहे, ज्यांच्याकडे फार्मर I D card नाही त्यांना हप्ता वितरित होणारच नाही असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे फार्मर I D card नक्कीच काढून घ्या. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.